श्री यतिराज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अरुण प्राथमिक शाळा व लक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला, सुनील नगर, सोलापूर येथे इयत्ता 10वीचा निकाल 82.05% लागला. यंदाही मुलींनीच बाजी मारली. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक शंकर चौगुले, सचिव विजयकुमार चौगुले यांनी अभिनंदन केले. प्रथम क्रमांक वेनेला यनगंदुल, द्वितीय क्रमांक भाग्यलक्ष्मी मादास, तृतीय क्रमांक यमुना मैले या विद्यार्थिनींनी घवघवीत यश मिळवले. हे विद्यार्थी यावर्षीचे यशाचे मानकरी ठरले. सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळेच्या मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू मॅडम यांनी अभिनंदन केले व लवकरच त्यांचा सत्कार ठेवण्याचा निर्धार केला. अशा सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे शाळेच्या वतीने मनःपूर्वक अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.